नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्यापैकी अनेकांनी बोलक्या बाहुल्यांचा खेळ पाहिला असेल. बोलक्या बाहुल्यांचा खेळ सादर होत असताना त्यांची दोरी एका वेगळ्या व्यक्तीच्या हातात असते आणि ती व्यक्ती जसं नाचवेल तसं बोलक्या बाहुल्या आपल्यासमोर खेळ सादर करतात. सध्या काँग्रेसमध्ये एका बोलक्या बाहुलीचा तमाशा चालू आहे. मी कोणाबद्दल बोलती हे तुमच्या लक्षात आलंच असेल. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला. त्याला उत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांची ठाणी उद्ध्वस्त करतानाच त्याला पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानी सैन्याची सुद्धा दाणादाण उडवली. मात्र त्यामुळे झोप उडाली ती काँग्रेसची आणि या धक्क्यातून काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसचे नेते अजूनही सावरलेले नाहीत. याआधी सुद्धा ऑपरेशन सिंदूरबद्दल काँग्रेस नेत्यांनी अनेक मुक्ताफळं उधळली आहेत, पण त्यावर कडी केली ती सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी. ऑपरेशन सिंदूरवर सभागृहात चर्चा सुरू असताना एकोणतीस जुलैला प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूर हा केवळ माध्यमांमध्ये सरकारने केलेला तमाशा आहे असं वादग्रस्त वक्तव्य केलं. हे फक्त वादग्रस्त वक्तव्यच नव्हतं तर भारतीय सैन्याचा अपमान करणारं होतं. त्या नेमकं काय म्हणाल्या ऐकूया.
ऑपरेशन ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था.
काँग्रेसमध्ये वाचाळवीरांची काही कमी नाहीये. आता सत्तेच्या राजकारणात नवख्या असूनही वाचाळवीरांच्या पंक्तीत प्रणिती शिंदे पुढच्या रांगेत आल्या आहेत. याआधी मे दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा त्यांनी असंच एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावेळेस त्या असं म्हणाल्या होत्या की राक्षसाला रक्त लागतं तसं भाजपला दंगली लागतात. आता तर भाजपला विरोध करता करता या ताईंनी थेट भारतीय सैन्याच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांच्या या विधानाचे आता चांगलेच पडसाद उमटताना दिसतायत. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणताच पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा चांगलेच संतापले. त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेताना त्यांनी काँग्रेसला चांगलंच सुनावलंय. काँग्रेसच्या आकांमध्ये हे बोलण्याची हिंमत नाही म्हणून आपल्या पहिल्यांदाच खासदार झालेल्या व्यक्तीकडून ते ही स्क्रिप्ट वाचून घेताय असा घणाघात सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. थोडक्यात काय तर स्क्रिप्ट पक्षनेत्याची आणि चेहरा प्रणिती शिंदेंचा. अडखळत अडखळत त्या बोलल्या आणि अखेर तमाशा या शब्दावर त्यांनी जोर दिला आणि तो डायलॉग एकदाचा पोहोचवला.
राहुल ऑक्युपाईड काँग्रेसमध्ये आपलं स्थान बळकट करण्याचा प्रणितीताईंचा प्रयत्न चांगला होता, पण त्या नादात आपण काय बोलतोय, कुणावर काय आरोप करतोय हेच त्या विसरून गेल्या आणि भारतीय सैन्याच्या शौर्याबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केले. अर्थात प्रणितीताईंकडून तशी काही फार वेगळी अपेक्षा नाहीये, कारण खाण तशी माती. प्रणिती शिंदे यांचे वडील म्हणजे देशाचे माजी गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनीही याआधी अशाच प्रकारे संतापजनक वक्तव्य केलं होतं. गृहमंत्री असताना सुशीलकुमार शिंदे यांनी भगवा दहशतवाद ही संकल्पना जन्माला घालून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावरून काँग्रेसने मुस्लिम लांगुल चालनासाठी हिंदूंनाच दहशतवादी ठरवण्याचा कुटील डाव आखला होता. अशा वादग्रस्त वक्तव्याचा आणि पक्षनिष्ठेचा वारसाच प्रणिती पुढे चालवतायत. भगवा दहशतवाद असा अपप्रचार ते ऑपरेशन सिंदूर तमाशा अशी चिखलफेक असा तो प्रवास आहे. फरक एवढाच आहे की आत्ताच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने आक्रमक पवित्रा घेत ऑपरेशन सिंदूर राबवलं. ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आणि आजचं ऑपरेशन शिवशक्ती त्या माध्यमातून घुसखोरीचा डाव आपल्या सैन्याने उधळून लावला आणि दोन पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार केलं. हे सगळं पाहून काँग्रेस नेत्यांना आता पोटदुखी सुरू झाली आहे. काँग्रेसच्या आकांची आता झोप उडाली आहे. थोडक्यात काय, तमाशा करतायत ते ते. आजच्या भागात इथेच थांबते, पण या सगळ्या तमाशाविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि आपल्या साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा साप्ताहिक विवेक. धन्यवाद.